यापूर्वी आपण त्रिकोणाचा प्रश्न घेतलेला आहे, सगळ्यांनी कॉमेंट करून उत्तर सांगितलं बरं का. आता थोडासा वेगळा प्रश्न आपण यामध्ये बघा. रेषा किती आहेत? 1 2 3 4 5, 5 रेषा आहेत. आपण काय करतो, एक कमी करतो बरं का, भागिले 2 केलं तर संक्षिप्त करा, काय आलं 5 गुणिले 2 म्हणजे 10 त्रिकोण निघाले, राईट. आता मात्र काय करू आपण, आडवी रेषा मारू बरं का. एक रेषा आडवी मारलेली आहे तर काय करायचं, हे 10 जे आहेत 10ला 2 ने गुणाकार करायचं. किती नाही, 2 ने गुणाकार, म्हणजे किती त्रिकोण निघालं, 10 गुणिले 2 म्हणजे 20 त्रिकोण निघाले. बघा कसे, बघा इथून हा एक असतो, इथून परत हा एक म्हणजे 2 बरं का, 2 ने गुण. जेवढे रेषा आपण मी आडवे मारू, किती रेषा येतं खालून 1 2, त्या 2 ने गुणाकार करायचं बरं का. ओके, फर्स्ट काय केलं आपण, रेषा मोजली 1 2 3 4 5 रेषा, एक कमी केलं, ओके, 4 भागिले 2 केलं, हे त्रिकोण निघाले 10. जेवढे मी आडवे रेषा मारलेली आहेत त्या प्रत्येक रेषेला काय करायचं, खालून 1 2 काउंट करा, 2 ने गुणाकार करा, झाले किती, 20 त्रिकोण. ओके, आता परत एक रेषा एक मारलेली आहे मी एक्झॅक्टली. ओके, ओरिजिनल 10 त्रिकोण आहेत, खालून रेषा किती झाल्या, 1 2 3 बरं का, 10 गुणिले 3 करा म्हणजे एकूण किती निघाले तर एकूण 30 त्रिकोण निघतात, राईट. आता मी रेषा एक मारलेली आहे, लगेच कॉमेंट करून उत्तर सांगा खाली. ओके.